सकाळचा स्वयंपाक करायचं नव्हतं म्हणून खूप मी निवांत होते. तर म्हटलं चला, रात्रीचे कपडे राहिले होते ते घड्या मारून ठेवायचे होते आणि नंतर लक्षातच राहिलं नाही की आपल्याला साबुदाणासुद्धा भिजू घालायचा आहे. आम्हाला दोघाला उपवास होतं. म्हटलं चला लवकर भिजेल असं काहीतरी करावं लागेल म्हणून गरम पाणी केलं आणि ते त्याच्यात घातलं. खरंच खूप मोकळी खिचडी झाली होती माझी. नाही मी रात्री भिजवलं तरी पण छान झाली होती. त्याच्यानंतर मला एक व्हिडिओ शूट करायचं होतं. लाँग व्हिडिओ आपलं लवकरच चॅनलवर येणार आहे की मी व्हिडिओ कसा शूट करते, कसं एडिटिंग करते त्याचं. तर असो, संध्याकाळचं बाहेर गेले होते, भाजीपाला आणायचं होतं, काहीच नव्हतं म्हणून. आणि मग रात्रीच्या जेवणामध्ये डांगरची भाजी आणि वरण असं काही आमचं बेत होता, का तर उपवास होता सकाळपासून म्हणून. नंतर जेवण झाले, स्किन केअर करणं तर माझं हा रोजचंच काम आहे. का तर थंडी आहे, थंडीमध्ये तर जास्तच आपल्याला केअर करावं लागते. तर स्किन केअर करून घेतली आणि त्याच्यानंतर सकाळची सुद्धा मला तयारी करून ठेवायची होती. भाजी वगैरे नेसायची राहिली होती, म्हटलं चला नेसून ठेवते. तर चला आता ब्लॉगची एंड मी इथेच करते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.